नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले स्वागत करत आहे. आजचा तसेच उद्याचा हवामान अंदाज पाहूया. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करत चला, शेअर करत चला व्हिडिओला. तर आज कर्नाटक कर्नाटक साईडला म्हैसूर, चिक्कमंगळूर, बेंगलोर, हिंदूपूर, मदनपल्ली या साईडला एक स्थानिक वातावरण झालेलं होतं आणि पाऊस पडला दुपारी तिथे. आणि कोयंबतूर, सेलम ह्या साईडला सुद्धा स्थानिक वातावरण बनलेलं होतं. काल बोलल्याप्रमाणे स्थानिक वातावरण ठिकठिकाणी बनेल तर ठिकठिकाणी यादी बाजूला झालेलं होतं. तसेच इकडे हैदराबादच्या उत्तर साईडला सुद्धा बऱ्यापैकी म्हणजे क्वचित ठिकाणी स्थानिक वातावरण झालेलं होतं. महाराष्ट्र कर्नाटकमध्ये तेवढं काही स्थानिक वातावरण झालेलं नाही. महाराष्ट्राच्या उत्तर साईडला थोडंसं स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता वाटत होती, पण हे हैदराबादच्या साईडला धनगा धनबाद वगैरे ती जे साईड आहे ती त्या साईडला स्थानिक वातावरण बनलं गेलं. नई दिल्ली, दिल्ली, राजस्थान ही जी बाजू आहे ते पश्चिमी आवर्तनामुळं तिथं पाऊस पडायची शक्यता सॅटेलाइट मॉडेल सांगत होतं आणि पाऊसही तिकडे झालेला आहे. इतरत्र महाराष्ट्रात हैदराबाद इकडच्या कर्नाटक साईडला सुद्धा धुसर हवामान झालेलं होतं ढगाचं आणि तेवढं काही ढग होत नाही, क्लिअर म्हणजे सूर्यप्रकाश कर्नाटक साईडला दिसला, कोरडं हवामान दिसलं. आणि हैदराबाद साईडला नुसतं खाली इकडं बेंगलोर साईडला सुद्धा सध्या कोरडं हवामान दिसत आहे. म्हणजे रात्रीतून कुठे पाऊस पडण्याची शक्यता वाटत नाही आहे. दुपारी कोयंबतूर, तिरुचिरापल्ली ह्या दक्षिण भागातून ढगे येत असताना दिसले. ढगे येण्याचं कारण म्हणजे तुम्हाला पुढे सांगेनच. तर दुपारी दिल्लीच्या आसपास ढगे दिसतात आणि ढगे त्यामुळे तीव्र आहेत, ते पावसाचे ढग आहेत. आणि इकडे इतरत्र दक्षिण भारतात महाराष्ट्र धरून संपूर्ण उष्णता होते आणि दक्षिण टोकाला थोडेसे ढगाळ हवामान स्थिती, पावसाची शक्यता वातावरण ही सॅटेलाइट मॉडेल दाखवत आहे. तर ही कशामुळे होत आहे? तर जी चक्राकार स्थिती जी आहे महाराष्ट्रामध्ये, ती महाराष्ट्रामध्ये चक्राकार स्थिती कर्नाटकातून बंगालच्या उपसागरातून कर्नाटकच्या दक्षिणेकडे बंगालच्या उपसागरातून बाष्पयुक्त वारे खेचत आहे आणि उत्तरेकडून पश्चिमी आवर्तन पुढे सरकत आहे. रात्रीतून पाहायला गेलं तर रात्रीत जालना, आपल्या मुंबई परिसरात, मंगळूर, बेंगळूर परिसरात बऱ्यापैकी पावसाची पावसाची शक्यता नसली जरी तरीसुद्धा असं सांगता येईल की कोरडेपणा आजच्या वातावरणात दाखवत आहे. त्यामुळं परत गारठा आपणाला जाणवणार आहे. थंडी आज वाढणार आहे रात्रीतून, का तर उत्तरेकडून जे बाष्पयुक्ती जे पाऊस पडलेला ते जे कोरडे हवामानसुद्धा इकडे खाली येत आहे. आणि दिवसा मात्र बऱ्यापैकी तापमान वाढ होत आहे. तशी काय तापमान वाढ दिसणार नाही, काय तर वारा असल्यामुळं वाऱ्याच्या झोक्यावर तापमान वाढ ही कमी जाणवते, परंतु वारा जर स्थिर झाला, स्तब्ध झाला तर तापमान वाढ जाणवत असते. एकंदरीत काय, रात्री थंडी व कोरडेपणा जाणवेल व दिवसभरात उष्णता जाणवेल. आजच्या वातावरणात परत चेंज झालेला आहे आणि रात्रीतून थंडी जाणवेल असं वाटते. धन्यवाद.